विजय यादव यांची शैक्षणिक मदत वाखाणण्याजोगी. विदर्भ अकॅडमीला MPSC अभ्यासक्रमाची पुस्तके भेट. युवा क्रांती न्यूजचे मुख्य संपादक विजय यादव यांनी सामाजिक बांधिलकी जपत विदर्भ अकॅडमीला MPSC अभ्यासक्रमासाठी उपयुक्त असलेल्या पुस्तकांचा संच भेट दिला. या स्तुत्य उपक्रमातून विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदतीचा हात मिळाला आहे. तसेच अकॅडमी अंतर्गत घेण्यात आलेल्या सराव परीक्षेमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचाही गौरव करण्यात आला. प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थ्यांना विजय यादव यांच्या हस्ते रोख बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. विद्यार्थी मित्रांनो, खूप शिका, अभ्यासात सातत्य ठेवा आणि यशस्वी व्हा, असा प्रेरणादायी संदेश विजय यादव यांनी यावेळी दिला. या कार्यक्रमाला शिवसेना तालुका प्रमुख रामेश्वर थारकर, ज्येष्ठ पत्रकार अनिल उंबरकर, पुरुषोत्तम बिलेवार, ग्राम विकास अधिकारी पाटील आदी मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शंकर बुरंगे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार शेख नईम यांनी मानले.
मी एक माजी सैनिक माणूस आहे. त्यानंतर माझी मिसेस ॲग्रिकल्चरमध्ये, त्यांची फील्ड वेगळी आणि मी एक शेतकरी आहे. त्यानंतर एक अकॅडमीज, त्यानंतर स्पर्धा परीक्षे क्लासेस आणि त्यानंतर माझ्या संपर्कामध्ये असे काही लोक आले की त्यांनी प्रत्येक गोष्टीत मला सजेस्ट केलं की बा आपण हे जर केलं तर आपल्याला आनंद मिळतो. मग आपण पैसा लाईफमध्ये भरपूर कमवला आणि त्या पैशामधून जर आनंद भेटला नाही, तो पैसा कमवून फायदा काय? ज्या गोष्टीमध्ये, ज्या एखाद्या माणसाला ज्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे किंवा मला पोलीस बनायचं आहे, मला आर्मीमध्ये जायचं आहे, मला एअरफोर्समध्ये जायचं आहे, मला नेव्हीमध्ये जायचं आहे, प्रत्येकाचे अलग अलग स्वप्न आहे. एखाद्या विद्यार्थ्याला जर समजा आता इंजिनियर बनायचं नाही आणि त्याच्या आईवडिलांनी खूप फोर्स केला की बघ नाही, तू JEE crack कर, JEE crack कर, त्याला नाही त्यामध्ये इंटरेस्ट, तो इंजिनियर कसं कसं करून बी समोर तो सक्सेस होणार नाही. त्यामुळे तुमच्या मनामध्ये जे ध्येय आहे ते अचीव करणं गरजेचं आहे.
तर युवा क्रांती संघटनेचं हे काम मर्यादित होतं, ते आपण जास्त दूर पोहोचू शकत नव्हतो. म्हणून त्यांच्या मनामध्ये कल्पना आली की आपण युवा क्रांती संघटना ही फक्त संघटना आपण एका मोहल्ल्यामध्ये, एका शहरामध्ये आणि शहराच्या बाहेर जाणं म्हणजे त्याला खूप वेळ द्यावा लागतो पोहोचायचा. तर त्याच्या या माध्यमातून त्यांच्या डोक्यात कल्पना आली की आपण युवा क्रांतीच्या संघटनेच्या माध्यमातूनच Yuva Kranti News, युवा क्रांती डिजिटल मीडिया हा त्यांनी स्थापन केला. कशासाठी? किंवा विद्यार्थ्यांना एका वेळेस एक जर बेरोजगारासंबंधित, रोजगारासंबंधी एखादी जर बातमी आली, ती बातमी हजारो विद्यार्थ्यांमध्ये पोहोचली पाहिजे आणि त्या माध्यमातून विद्यार्थी हे रोजगारा त्यांना संधी आपल्या या युवा क्रांती न्यूजच्या माध्यमातून माहिती पडल्या पाहिजेत. हे त्यांनी हे केलं आहे. तुमच्या इथे लिहिलेलं आहे, उजळणारी प्रत्येक सकाळ तुम्हाला दोन पर्याय देऊन जाते, झोपून स्वप्न पाहत राहा किंवा उठून स्वप्नाचा पाठलाग करा. त्यापैकी हे विजयभाऊ यादव हे उठून स्वप्नाचा पाठलाग करणारे हे आदर्श व्यक्तिमत्व आहे.
युवा क्रांती संघटना जी अभ्यासिका म्हणून सुरुवात केली होती, शेगाव शहरात बिल्लेवार सर त्यावेळेस अभ्यासिका नव्हती आणि सामान्य घरातले मुलं हे रोज अपडाऊन करून तिथल्या अभ्यासिकेत जाऊ शकत होते. त्याला जे काही चार्ज 1000 रुपये, 1200 रुपये येणं जाणं, मग चहा पाण्याचा खर्च तो सगळंच लागतो. तर त्यामुळं काही काही सामान्य घरातले जे मुलं होते ज्यांची शिकायची खूप इच्छा होती, परंतु ते तेवढा खर्च प्रिपेअर करू शकत नव्हते, कारण की काम न करता मग अकोल्याला गेलो कधी तर आपला ट्रॅव्हलिंगमध्ये वेळ जाणं, काम करू शकत नव्हतो. तर शेगावातले 15-20 मुलं माझ्याकडे आले की विजू म्हणे सध्या शेगावात अभ्यासिका कोणतीच नाही म्हणे, तर म्हणे तुम्ही अभ्यासिका चालू करा म्हणे बा, आम्हाला असं तुम्ही जो चार्ज घ्यायचा तो घ्या म्हणे. मी बिझनेसला चार्ज घ्यायचा विषय पण नंतर बघू म्हटलं. मग मी थोडीशी माहिती काढली तर मला ते बघितलं की खरं शेगावात अभ्यासिका नाही, सामान्य वर्गातला माणूस अकोला जाणं न करू शकत नाही. तर त्यासाठी मग मी माझी जी बेकरी तिकडे शिफ्ट झाली, आता सध्या वर रोडला आहे, तर जी माझी बेकरी जागा होती 2600 स्क्वेअर फीटची, त्या ठिकाणी बेकरी होती, त्या बेकरीला पूर्ण सजवलं, पडदे वगैरे एकदम पॉश केलं आणि त्या ठिकाणी तत्कालीन ज्यावेळेसचे CEO होते अतुल पंत यांच्या हस्ते त्या अभ्यास उद्घाटन केलं. त्या 15 दिवसानंतर मग मुली पुन्हा आल्या की भाऊ तुम्ही फक्त मुलांसाठीच केलं, मुली कुठे जातील? मग डबल मग मुली पार्टिशन टाकलं मधामध्ये आणि बॅक साईडला मुलींची पण अभ्यासिका चालू केली. अशा प्रकारे अभ्यासिका युवकांनी संघटनेच्या माध्यमातून चालू झाली. तिचा मेन गाभा हा आहे की अभ्यासिका चालू करायचा उद्देश काय होता, तर हे सगळे मुलं आले त्यामुळे चालू केली. आता <clears throat> त्या अभ्यासिकेतून बरंच जवळजवळ आपले 8 विद्यार्थी लागले ना. तुम्ही सांगितल्यानुसार तुला ज्या मुलीचं नाव आठवलं तर कसं तिचं भिसे, दीपिका भिसे, दीपिका भिसे जसं सरांनी सांगितलं की आता नेव्हीत जी मुलगी लागली ती पण डिस्टर्ब झाली होती. ती पण आमची जे अभ्यासिकांची मुलगी लागली होती कॅनरा बँकमध्ये लागली ना, ते कॅनरा बँकमध्ये लागली होती, तिने मधात अभ्यासिका सोडली होती. आता माझा कसं राहायचं सर, मी रेग्युलर दर महिन्याला पेपर घ्यायचो ना, ते पेपरनुसार मी माहिती ठेवायचो कोणती मुलगी हुशार काय. मग ती जेव्हा तिने येणं बंद केलं तर त्यावेळेस निरोप पाठवला मी, म्हटलं येणं बंद काऊन नाही, तर थोडंसं ते डिस्टर्ब झालं, ती लागत नाही. म्हटलं एक वेळा चान्स घे, डबल लागून जाईल म्हटलं. खरं खरं त्या 6 महिन्यात ती मुलगी लागली. ज्यावेळेस त्या सत्कार समारंभ झाला, एक कोर्टामध्ये कोण लागलं, ते दोघांचा घेतलं होतं पण ना, दिनकर काळे आणि त्या दीपिकाचा, दीपिका भिसेचा. तर ती अक्षरशः त्या बोलताना रडली, एकदम भावूक झाली त्या घरची, असं इमोशनल वातावरण झालं होतं की जिने पूर्ण स्टेप सोडली होती, म्हणजे पूर्ण मागे गेली होती, परंतु आपल्या एका भेटीने एका फोनने डबल तिथं आपल्या ॲक्टिव्ह झाली आणि 6 महिन्यात जिद्दीने तिच्यासोबत जे बोलायचं मी त्या इन्स्पायरेशनच्या हिशोबाने तिला बोललो, त्या पद्धतीने अभ्यास केला आणि ते करून पण दाखवलं. करिअर घडवायचा ना तर कुठं ना कुठं आपल्याला चॅलेंजिंग राहणारच आहे. तुम्ही तुमच्या आईवडिलांना समजून सांगण्यात यशस्वी व्हा. काय मुली करत नाही मग आई वडील प्रेशर टाकतात, मग करायचं तर करूच नका ना. तुम्हाला तुमच्यावर विश्वास आहे की नाही? विश्वास असल्यावर तो विश्वास तुमच्या आईवडिलांना दाखवा की माझा कॉन्फिडन्स चांगला आहे, मी लागू शकते म्हणून. आईवडील पण सर विरोध करत नाही. काय होतं मुलं किंवा मुली समजा नाही आहे, वडील म्हणताय चांगलं स्थळ आलं, अरे ह्याच्यापेक्षा चांगलं येईल ना, आज का सरने सांगितलं कुवारे बरोबर आहे, पण सर जर भेटला कधी तर लाईनच लागते, हुंड्यात लाईन लागते सर, अशी कंडिशन आहे. सरीला वेळी किंमत विचार करा, जर तुम्हाला एखादा जॉब लागला तर तुमचं आयुष्य काय राहील, किती जबरदस्त, किती फुलफिल राहील त्याला. म्हणून थोडंसं कुठेतरी संघर्ष करावाच लागेल. संघर्षाशिवाय जगात काही भेटत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, शिवाजी महाराजांनी संघर्ष नसता केला आपण आज बसेल नसतो. आयतं तर काहीच भेटत नाही तुम्हाला. संघर्ष कुठं ना कुठं तुम्ही चांगले आहे, तुमचा विश्वास आहे की तुम्ही करू शकता, ते तुम्हाला दाखवावं लागेल ना, त्याच्याशिवाय होणार नाही.